कडक नाचून गेलाय तो. ती एनर्जी, तीच एनर्जी आपल्या ह्या शोची आहे आणि त्याच एनर्जीने आता तिसरा सीझन घेऊन येतोय, जो सोळा नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात दिसेल आपल्या स्टार प्रवाहावर. आणि आज आपण त्याच पद्धतीने गप्पा मारणार आहोत. तुम्हाला जे प्रश्न असेल ते आपण विचारूच, पण त्याची एक टॅगलाईन आहे, गावातल्या प्रत्येक गोष्टी धिंगाणा आहे, त्यामुळे यावर धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुक असं नाव आपण ठेवलं आपल्या ह्या सगळ्या माहोलचं. आणि जुनं नवीन सगळंच आहे. दोन सीझन जो धिंगाणा होता तो आहेच, पण त्यात काहीतरी मातीचा तडका पण आहे. म्हणजे तुम्हाला काही सरप्राईजेस मिळतील. म्हणजे आता प्रोमोमध्ये दिसत असेल की डोक्यावर हंडी घेऊन काही कलाकार जात आहेत आणि ते हंडी पडतायत वगैरे. गाव गावची जी गंमत आहे, म्हणजे माझी आई जायची लांब लांब पाणी भरायला, तेव्हा एकावर एक हंड ठेवायची आणि मग ते त्यांचा बॅलन्स करत करत ते लोक जायचे. तर अशा काही गोष्टी शोधून काढल्यात आणि आपलेच कलाकार, आपलेच लाडके कलाकार, प्रमोशन असेल, बाकीच्या गोष्टींसाठी धिंगाणात येतीलच. पण माती आणि नाती या दोन्ही गोष्टी जपणारा शो आता, कारण स्टार प्रवाहाची जी जी सगळी कलाकार मंडळी आहेत ती नातेसंबंधांवर बरेचसे सिरियल्स आहेत, किंवा आई भावाचं, बायको नवऱ्याचं असेल, किंवा मुलाचं आणि आईचं प्रेम असेल, या सगळ्या गोष्टी सांगतो. तसंच त्याच्याबरोबर ही महाराष्ट्राची वेगळी माती ही धिंगाणा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता आपण लगेचच सुरू करूया आपला धिंगाणा. त्यामुळे गंमती. त्यामुळे आता पहिलं आपण गावात आल्यानंतर जर शेतात फेरी मारतो, त्यामुळे शेतात जाणार आहोत. तर शेताचा एक छान, शेतात आपण काय काय करणार आहोत ते तिकडे गंमत तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे? तर लगेच इथे ना, हा, आणि मी काय करायचं?
आपण आलोय सगुणा बाग मध्ये. आज सगुणा बाग एक मोठा धिंगाणा होणार आहे आणि तो धिंगाणा म्हणजे एक सिद्धार्थ दादा, जो आपला एनर्जेटिक मॅन आहे. काय सांगा सिद्धार्थ दादा आज आपल्या हो दे धिंगाणामधून?
नाही, मला खूप मस्त वाटतंय भाई. एनर्जी बघितली काय नाही? आता उद्या धिंगाणा याचं तिसरं सीझन येत आहे आणि जे दोन सीझन, दोन पर्व स्टार प्रवाहावर मायबाप रसिक प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं, त्यामुळे आता हे तिसरं सीझन येते. याचं सगळं श्रेय स्टार प्रवाहाला, श्री सुमेध, फ्रेम्स, चिन्मय कुलकर्णी त्यांची संपूर्ण टीम आणि सतीश राजवे राजवाडे सरांना जातं आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना जातं, कारण स्टार प्रवाह ते प्रचंड प्रेम करतात आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमावर प्रेम करतात आणि त्यावेळी धिंगाणावर प्रेम करतात आणि म्हणून धिंगाणा सीझन तीन घेऊन येते.
धिंगाणा हा जो आपला तीन आहे तो तुम्ही हीच जागा का निवडली प्रमोशनसाठी? त्याचं खास कारण काय?
नाही, अं, ब- कसं आहे की अं, गावाच्या प्रत्येक गोष्टीत धिंगाणा आहे, त्यामुळे यावेळेचा धिंगाणा गावात आहे अशी एक टॅगलाईन आहे. म्हणजे धिंगाणात कसं तुम्ही एखादा गेम खेळल्यानंतर तुम्ही जिंकल्यानंतर घंटाघरमध्ये जाता, पण तुम्ही जर ती फेरी जिंकला नाही तर तुम्हाला टास्क मिळतो. तर यावेळेला टास्क ना असे गा- तुम्हाला त्यातून गावातल्या गावातल्या काही गोष्टी पण आठवतील, गावातल्या गोष्टी कनेक्ट होतील, असं त्यात मस्त पेरलं ह्या सीझनला. आणि सगुणाबाग ज्या पद्धतीने ठेवलंय, कृषी कृषी पर्यटन, इथे बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत, तर कनेक्ट झालं.
बरोबर.
आणि स्टार प्रवाह नेहमीच त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला ना ज्या पद्धतीने लॉन्च करतो, त्या पद्धतीने पब्लिसिटी करतो, ते मोठंच करतो.
येस.
आणि या गेल्या गेल्या वर्षी आपण इमेजिकाला होतो, फुल धिंगाणा घातला. यावेळेला आपण सगुणाबागमध्ये फुल धिंगाणा आहे, कारण येतोय धिंगाणा सीझन तीन, सीझन हा भाई, एनर्जी भाई मग.
तीन. तीन. तो आपला जो होऊ दे धिंगाणा हा जो तीन जो आला, तुम्ही ह्या गावामध्ये तर तुम्ही आले, तर तुम्ही काय असा अनुभव घेतलाय की तुम्ही म्हणजे फक्त तुम्हाला लहानपण तुम्हाला आठवलं की या गावासारखं काय असं काय?
नाही, मला धिंगाणाचे एक टास्क आठवले, कारण आता आम्ही एक टास्क असा केला आहे जिथे अं, नागमोडी वाट दिली आहे, मग एक असा टप्पा दिलाय, मग बर्फाचं पाणी दिलंय आणि डोक्यावर अं, मडकी ठेवून तीन हात न लावता चालून जायचं.
बरोबर.
असा एक इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग टास्क दिलाय. म्हणजे तेच होतं, गावाकडे गेलं आपण पायवाट तशी असते, मग आपण हंड्यावर घेऊन जातो, बॅलन्स करतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या कनेक्ट होत आहेत आपल्या शोमध्ये.
बरोबर. तर जाता जाता आता आपण प्रेक्षकांना काय सांगणार?
आता आता प्रेक्षकांना हे सांगायचं की स्टार प्रवाह माती आणि नाती जपणारं चॅनल आहे. त्यांच्या प्रत्येक धारावाहिक, प्रत्येक मालिकेमधले जे कलाकार आहेत ते महाराष्ट्रातले वेगवेगळे रिजन कनेक्ट करतात. तसाच हा आपला मातीतला धिंगाणा घेऊन येतोय जो तुमचं मनोरंजन करेल.
बरोबर.
कधीपासून? सोळा नोव्हेंबर पासून स्टार प्रवाहावर आता
होऊ दे धिंगाणा तीन.
ती.